असेल नसाल, आज आपण रायगड किल्ला हा प्रत्यक्षात पाहणार आहे. प्रथम मी तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
प्रत्येक ग्रुपला 8 वर्ष झाली, प्रत्येक ग्रुपला काही सूचना देत आलोय. त्या सूचना अशा आहेत, आपल्या घरामध्ये देवघर आहे का हो?
हो.
त्या देवघराची आपण किती काळजी घेतो, तर किती स्वच्छ ठेवतो. मग हा रायगड, ही रायगड आणि एक ऐतिहासिक स्थळ, पिकनिक पॉईंट नाही आहे. हे देवघर आपल्या घरामधलं देवघर आहे, त्याच्यापेक्षाही पवित्र ठिकाण म्हटलं तरी चालेल. मग हा किती स्वच्छ राहील याची काळजी आपण घ्यायची, याची जबाबदारी आपण घ्यायची. हा रायगड म्हटलं तर या रायगडाला त्यावेळी 14 नावाने ओळखला जात होता. रायरी, जंबुदी, इस्लामगड, तन, रासिओटा आणि राजाने याला रायरी म्हणून नाव ठेवलं होतं. गाडी पार्किंग केली, तिथून गडाची उंची आहे 1350 फूट, समुद्र सपाटीपासून 2851 फूट उंची आहे. हा रायगड आपल्या राजाने एका मराठ्याकडून जिंकून घेतला. मराठे म्हणजे कोण? प्रतापगड पाहिलाय का?
हो.
या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक जावळीचं खोरं आहे. हे जावळीचं खोरं इतकं घनदाट आहे, हे जावळीचं खोरं इतकं घनदाट आहे की बाबासाहेब पुरंदरे माहिती आहेत का? हे बाबासाहेब पुरंदरे म्हटले होते की अस्वलीच्या केसामध्ये एक ऊस सोडलेली सापडेल, परंतु या जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला कधीच सापडणार नाही. एवढं मोठं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहतात. हे चंद्रराव मोरे फार गर्विष्ठ आणि उर्मट होते. कारण का, त्यावेळचा बादशाह माणूस कोण तर आदिलशहा. आदिलशहाचा हात त्या चंद्रराव मोऱ्यांच्या पाठीशी होता. चंद्रराव मोऱ्यांचा गैरसमज काय झाला की चंद्रराव मोऱ्यांचा असा गैरसमज झाला की बादशाह माणूस आदिलशाह आहे, त्याचा हात आपल्या पाठीशी आहे म्हटल्यानंतर आपली बरोबरी करणार कोण? राजाने या रायरीला राजगडावरून पाहिलं. राजांच्या सोबत पंत होते. राजगड माहिती असेल, पुणे जिल्ह्यात वेल्हा तालुक्यात 365 गड किल्ल्यांची पहिली राजधानी. या राजगडावरून राजाने या रायरीला पाहिलं आणि राजे पंतांना म्हणतात, अहो पंत, ही रायरी का मोकाट आहे, का रिकामी पडलेली आहे? पंत म्हणतात, राजे, ही रायरी आपल्याकडेच आहे, मराठी माणसाकडेच आहे, परंतु ते आदिलशहाच्या सत्तेमध्ये काम करतात. त्यांच्या सत्तेमध्ये काम केलं म्हणून काय झालं, मराठी माणूस आहे, मराठी माणसाची साथ देईल. राजाने त्यांना एक प्रेमाचं पत्र लिहिलं, खलिदा, त्यावेळच्या भाषेमध्ये एक खलिदा लिहिला की मोरे, आपण दोघे मराठी आहोत, मराठे मिळून एक स्वराज्य, एक घरदार निर्माण करू. परंतु मोरे फार गर्विष्ठ आणि उर्मट. मोऱ्याने राजांना उलट पत्र केलं, तुम्ही कसले राजे, केव्हा झाला तुम्ही राजे, केव्हा झाला तुम्ही राजे, या जावळी प्रांताचे खरं तर राजे आम्हीच आहोत. याला जावळी तर जाळ गवळी, उद्या यायचा असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने 145 निवडक निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्याचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे सूर्याजी काकडे याच्या हस्ते मारला गेला. मोऱ्यांना वाटलं की आता आपला वध होणार. मोऱ्याने जावळी सोडली आणि रायगडाच्या पायथ्याशी आले. राजांचा काय नियम होता माहिती आहे का हो तुम्हाला?
जो कोणी शरण येत होता त्याला राजे कधी मरण देत नव्हते. पहा बघा, राजांच्या हातामध्ये 1656 ला ही रायरी त्या मोऱ्याने सोपावली.
देत नव्हते.
राजाने पहिलं पाऊल या रायरीकडे फिरवलं. राजे या रायरीच्या पायथ्याशी आले. या रायरीने राजाने डोळ्या वटारून पाहिलं आणि या राजाने रायरीला पाहिलं. आणि राजे काय म्हणतात, अहो पंत, तुम्ही म्हणत होतात का हीच का ती रायरी? अहो राजे, आम्ही म्हणत होतो ती हीच ती रायरी. राजांच्या तोंडून उद्गार पडतात, राजा खासा, राजा खासा जाऊनी पाहता गड हा बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा तास वेकच आहे. दौलताबाद ऐसे देखून राजे संकृष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजाने याला कॅपिटल राजधानी निवडली. ज्या मार्गाने आलात किती पायऱ्या चढला तो?
1600.
2000 पायऱ्या चढला. 3.5 किलोमीटर पायी आलात. डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला का?
हो.
100% पोहोचला असेल. काही शिवभक्त येतात ते 4 मिनिटात 36 सेकंदात प्रवेश करतात गडावरती. पायी आलाय ना, पायी आलाय तुम्ही फक्त रोपवेला जाऊन एखादा शिवभक्त येईल त्याला विचारायचं रायगड म्हणजे काय आहे,
नाही समजलं.
तो काहीच सांगू शकत नाही. आणि पायी येणाऱ्याला विचारायचं रायगड म्हणजे काय, दोन शब्द सांगतो ना अंगातून काटे शहारे उभे राहतात. पहा बघा, त्या रायगडाला आपल्या राजाने 1656 ला स्वराज्यात सामील केलं. 2000 पायऱ्या चढून आला, डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला. मनामध्ये शंका उपलब्ध झाली असेल महादरवाजा पाहिल्यानंतर की राजाने बांधकामाला दगड कुठून आणला. विचार पडतो की नाही, खालून दगड आणणं शक्य नाही. राजाने एका दगडात दोन पक्षी मारले. राजांची बेलाग आणि बुलंद दूरदृष्टी होती. स्वदेश फाउंडेशन कुठली मोहीम राबवते आता? पाणी अडवा पाणी जिरवा.
पाणी जिरवा.
ही 400 वर्षापूर्वीची मोहीम आहे. राजाने गडावरती भली मोठी 11 तळाव 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या. त्यातलाच दगड निघाला, बांधकामाला वापरला. तळाव खोदली, उतरत्या साईडला भिंती बांधल्या, लोकांना पाणी पिण्यासाठी जागा झाली, बांधकामाला दगड झाली. पाणी अडवा पाणी जिरवा ही 400 वर्षाची आजही आपल्याला पाहायला भेटते. पहा बघ, ही हत्ती तळ आहे. दगड राजाने वरती तयार केली, मग हत्ती खालून येणं शक्य नव्हतं. हत्ती कशी आणले यांची माहिती आपण पुढे घेऊया. हे हत्ती तळ, हत्तींना आंघोळ करण्याची जागा, पाणी पिण्याची जागा आहे. आतमध्ये आता आपण बाल्य किल्ला पाहण्याची सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
की जय भवानी, बघा आता आपण ज्या ठिकाणावरती उभे आहात, आता बाल्य किल्ल्यामध्ये, प्रॉपर बाल्य किल्ल्यामध्ये एंट्री केली आहे.
जय. जय शिवाजी.
अति महत्वाच्या भागामध्ये एंट्री केली आहे. अति महत्वाचा भाग कशाला म्हटलं जातं?
आता पाहिलं तर एखाद्या मेन गोष्टीमध्ये एक अति महत्वाची गोष्ट असते, अति महत्वाचा भाग असतो. तसंच अति महत्वाच्या भागामध्ये प्रॉपर बालेकिल्ल्यात एंट्री केली आहे. ज्या मार्गाने आपण एंट्री केली या मार्गाचं नाव आहे पालखी दरवाजा. पालखी म्हटलं तर छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे, राजाराम महाराज यांस कुठल्याही वीर पुरुषाची पालखी आली तर याच दरवाजाने बेडरूम मध्ये चालले जात होते. बेडरूम आपण पाहणारच आहोत. किल्ल्याची फ्रंट एंट्री आहे, ही किल्ल्याची बॅक एंट्री आहे. 4 मिनिटं 36 सेकंदात प्रवेश करतात. मेना दरवाजा आहे समोर. मेना म्हटलं तर स्त्रियांसाठी, पालखी म्हटलं तर पुरुषांसाठी. मेना ही बंदिस्त, पालखी हा ओपन. मेना म्हटलं तर राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया मेनत बसून सायंकाळी सूर्यास्त पाहण्यासाठी जात होत्या. यालाच म्हटलेला आहे मेना दरवाजा. या दोन दरवाजांना लागूनच लाईनीमध्ये भिंत, या भिंतीला 6 दरवाजे आहेत. राजांना राण्या किती होत्या काय कल्पना? राजांना राण्या होत्या 8 राण्या होत्या. आताचा कलियुग कसा आहे हो, एक राणी सांभाळण्यासाठी मुश्किल होते, मग राजाने 8 राण्या का केल्या? त्यावेळेचं पॉलिटिकल राजकारण, राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या 8 राण्या केल्या. औरंगजेबाने किती 64, अफजल खानाने 64, औरंगजेबाने 42 बायका केल्या. पहा बघा, मग एवढ्या बायका करून त्याने कशासाठी केल्या? आयुष्यासाठी आणि मजेसाठी केल्या. परंतु आपल्या राजाने 8च राण्या का केल्या? राजांना सुद्धा राण्या पुढे भेटत होत्या, नव्हत्या भेटत असं नाही. राजाने 8 राण्या मोठमोठ्या घराण्यातील आणि मोठमोठ्या गावातील 8 राण्या केल्या. जर गावातील लोक स्वराज्यात सामील झाले नाहीत तर फितुरी कोणी होणार नाही. पहा बघा, यालाच म्हणतात राजांचा गनिमी कावा. पहा बघा, इथे 6 महल आहेत, राजाने 8 राण्या होत्या. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, पोतळाबाई, लक्ष्मीबाई अशा 8 राण्या होत्या. गडावरती 6 महल आहेत, मग 2 राण्या राहायच्या कुठे? सहीबाई राजगडावर, संभाजीराजे 2 वर्षाच्या असताना त्यांचं निधन झालं. रायगड हा प्रकार त्याने काय पाहिला नव्हता. पहा बघा. आणि पुतळा राणी साहेब पाचाडगावी जिजाऊंच्या सेवेसाठी. उतरत्या वयामध्ये आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मासाहेबांना गडावरचं वातावरण सहन नव्हतं, त्यामुळे पाचाडगावी 9 एकर वाडा त्यांना बांधून दिला. बाकीच्या उरलेल्या 6 राण्या इथे राहायच्या. 2 राण्या राहायच्या कुठे त्यांचा पत्ता तुम्हाला मी सांगितलाय, परंतु आता 6 राण्या कुठल्या मालात कुठली राणी राहायची इतिहासकार जरी आणले तरी सांगू शकणार नाहीत. पहा बघा, प्रत्येक राणी समोर हा चौतारा आहे, सर्वंट्स क्वार्टर्स म्हणतो आपण याला. दाशींची घरं, दाशी म्हटलं तर नोकर चाकर असेल याच ठिकाणावर बसायचे. राणीने आवाज दिला, आतमध्ये जायचं, छोटं मोठं काम असेल करून यायचे, आपापल्या जागेवर बसल्या जात होती. पहा बघा, यालाच म्हटलेलं दाशींची घरं. आतमध्ये राजांच्या राण्यांचा कक्ष आहे. कक्ष म्हटलं तर बेडरूम, राहण्याची व्यवस्था, त्या आतमध्ये पाहून घ्या. मग धान्य कोठार याची माहिती आपण घेऊया. या पाहून.
बघा, आपल्याला दोन खाली जाळीवाले खड्डे पाहायला भेटतात. एक दगडामध्ये आहे, यालाच म्हटलेलं आहे धान्य कोठार. धान्य कोठार म्हटलं तर त्यावेळी जर गडाला कोणी वेढा मारला तर गडावरच्या लोकांना इमर्जन्सी धान्य पुरवठा व्हायचा. हा सेम धान्य कोठार कोल्हापूरमध्ये पन्हाळागड पाहिलाय का हो? या पन्हाळा गडावरती गंगा, यमुना आणि सरस्वती असे तीन खड्डे आहेत. ही गंगा, यमुना, सरस्वती हे तीन कुठली नाव आहे तो नद्यांची. पहा, हे नद्यांचं पाणी कधी आटत नाही, ते धान्य कोठारातलं कधी धान्य संपत नाही, म्हणून त्याची नावं तशी दिलेली आहेत. तिथे धान्य कोठार स्वराज्याचं आहे, इमर्जन्सी धान्य कोठार, कारण राजधानीचा किल्ला गडाला वेढा पडेल, गडावरच्या लोकांना इमर्जन्सी धान्याचा इथे उपयोग केला जात होता. महाराजांच्या नंतर गडावर 1733 ला पेशवे आले, पेशव्याने याचा उपयोग केला कैदी कोठार. चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल, 7 दिवस याच्यामध्ये कोंडल्या जात होतं. 7व्या दिवशी कबूल नाही आला, पोत्यात भरून टकमक टोकावरून फेकून दिलं जात होतं. हायकोर्ट हाय शिक्षा. छत्रपती शिवाजी राजाने कोणाला ढकललं नाही, परंतु छत्रपती संभाजी राजाने कोणाला सोडलं नव्हतं. जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर संभासारखं. पहा बघा, खाली ज्या पडलेल्या इमारती पाहायला भेटतात त्याला म्हटलेलं अष्टप्रधान मंत्रिमंडळ. 365 गडकिल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार जे करायचे त्यांचे घर अष्टप्रधान मंत्रिमंडळ म्हटलं तरी चालेल. आतमध्ये धान्य कोठार पाहायचा असेल, वरच्या खिशावरती हात ठेवा, मोबाईल चिल्लर पडलं परत काय काढता येत नाही. पाहून घ्या, मग राजांचं बेडरूम पाहून घ्या. की ज्या ठिकाणावरती आता आपण उभे आहात, अति महत्वाच्या ठिकाणावरती किंवा अति महत्वाचा भाग म्हटलं तरी चालेल. राजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 ला. राजांना आयुष्य किती लाभले हो? फक्त 50 वर्ष. 50 वर्ष राजांना आयुष्य लाभलं. बाकीच्या अनेक महाराष्ट्रात एकच राजा झाला नाही तर छत्रपती शिवाजी राजे झाले नाहीत तर महाराष्ट्रात अनेक राजे झाले. महाराष्ट्रात अनेक राजे झाले. तुम्ही एक म्हण ऐकले का, शून्यातून विश्व निर्माण करणं? हे शून्यातून विश्व निर्माण करणं मला तर माहिती आहे फक्त छत्रपती शिवाजी राजांना जमलंय. महाराष्ट्रात अनेक राजे झाले, बाबगादीवरती बसून राज केलं. महाराष्ट्रात एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने स्वतःची गादी निर्माण करून स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. राजाने 50 वर्षात काय केलं? धनासारखं मन मिळवलं, मनासारखी माणसं मिळवली आणि माणसांसारखं धन मिळवलं. हा राजांचा राहता राजवाडा 2 मजली होता. 50 वर्षात आपल्या घरावरती स्लॅब तरी पडतो का हो? नाही पडत.
हा राजांचा राहता राजवाडा दोन मजली होता. मशिलीच्या उजळाने, गोंड्याच्या फुलाने, मखमलीच्या पडद्याने सजलेला होता. कसा असेल डोळ्यासमोर शिवचरित्र उभं करा. सांगायचं तात्पर्य एवढंच, या चौताऱ्यावर आपल्या राजाने शेवटचा श्वास, थोडक्यात आखरी श्वास याच ठिकाणावरती सोडला 3 एप्रिल 1680ला. हेच राजांचं निधनगृह आहे. पुढे राजांचं बाथटब आहे, स्नानगृह, आंघोळ करण्याचं ठिकाण. बाजूला दोन टाकी आहेत. जो कोणी कामचुकार असेल त्याला कावडीने पाणी आणून त्याच्यामध्ये ओतायला सांगितले जात होतं. पहा बघा, हा राजांचा बेडरूम, पुढे राजांचं किचन आहे. याची माहिती आपण तिथे जाऊन घेऊया. पाणी कुठून सोडलं? गुत्पातखाना माहिती आहे का? किचन रूम, स्वयंपाकगृह, राजांचं हे स्वयंपाकगृह आहे. समोर जे चौतारे पाहायला भेटतो, दिल्लीचा लाल किल्ला कोणी पाहिलाय का? त्या दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती एक पॉइंट आहे, वाचून ऐकून माहिती असेल, दिवाणे आम दिवाणे खास. हे दिवाणे खास आहे. खास म्हटलं तर थोडक्यात याला मंत्रालय म्हटलं तरी चालेल. लेखी कागदी पत्र व्यवहार याच ठिकाणावरती चालले जात होते. थोडक्यात म्हटलं तर मंत्रालयच होतं. पहा बघा, कुठला न्यायनिवाडा चर्चा याच ठिकाणावरती केल्या जात होती. याला म्हटलेला सचिवालय. या सचिवालयाच्या समोर ज्या खिडक्या पाहायला भेटतात चारी दिशेने, याला म्हटलेला टेहळणी बुरुज, पहारा करण्याची जागा. कुठलाही शत्रू गडावर येतो, कोण काय तो ही पहारा करण्याची जागा होती. यालाच म्हटलेलं आहे टेहळणी बुरुज. याच्या बाजूलाच गुपित चर्चा, सिक्रेट डिस्कशन रूम राजांची आपण पाहून घेऊ.
त्याला मराठीमध्ये दप्तर.
मराठी शाळेमध्ये शिकला असेल तर इतिहासाच्या जुन्या पुस्तकावरती ह्या आहे, पहा बघा, सेम पाहायला भेटतं चौथीच्या जुन्या पुस्तकावरती. याला म्हटलेला आहे विजयस्तंभ मनोरे. जर आपल्या राजाने एखादा गड किंवा किल्ला जिंकला तर एका ह्याच्यावरती भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी येत होत्या. गड किल्ल्यांच्या गावकऱ्यांच्या लोकांना आजही आपल्याला कुठे काय घडामोडी घडतायत इलेक्ट्रिक वरती कळवण्यात येतं. त्यावेळी इलेक्ट्रिक हा प्रकारच नव्हता. मग राजाने गड किंवा किल्ला जिंकला तर मग जनतेला कसं कळवणार? मग इथे भगवा ध्वज आणि एका ज्यावरती राजांच्या राण्या आणि पणत्या पेटवल्या जात होत्या. भगवा ध्वज फडकला, पणत्यांचा उजेड दिसला की जनतेला कळले जात होतं राजे आनंदात, राजे खुशीमध्ये आहेत. पहा बघा, याला म्हटलेलं विजयस्तंभ मनोरे. विटांचं बांधकाम पाहायला भेटतंय, याला म्हटलेलं आहे टाकसाळ. कॉईन मुद्रा होऊन राजमुद्रा छापल्या जात होत्या, त्याच ठिकाणावरती छापल्या जात होत्या, त्यालाच म्हटलेलं आहे टाकसाळ. तुम्हाला माहिती असेल राजांची अष्टकोनी राजमुद्रा पहा बघा, त्याच ठिकाणावरती ते छापले जात होती. समोर राजांचे एसी रूम, बाळखणी थंड हवा खाण्यासाठी जागा आहे. आणि कोपऱ्यामध्ये हा चौकोनी आपल्याला आयताकाराचे रूम पाहायला भेटते का? खलबतखाना. राजांचे गुप्तहेर कोण होते हो? बहिर्जी नाईक. हे बहिर्जी नाईक छोट्या मोठ्या गावातून जायचे, छोटी मोठी बातमी भेटेल तर कोपऱ्यामध्ये एल आकाराचा दगड आहे ना, तिथून 11 पायऱ्या खाली उतरून जावं लागतं. तिथे रूम आहे, तिथे आतमध्ये गुप्त चर्चा केल्या जात होती. पहा बघा, सिक्रेट राजांची रूम होती. आतमध्ये आजही त्या रूमची एवढी वैशिष्ट्य आहे, आतमधून खालून किती जरी वरती ओरडलं तरी वरती ऐकायला येत नाही. पहा बघा, ते गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण होतं. ह्या खिडक्या आहेत, टेहळणी बुरुज, त्याच्या खाली तळं पाहायला भेटतं का? आपण पाहिलंच गंगासागर तळं.
छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्टाने पाणी आणलं होतं अभिषेकासाठी. ते पाणी उरलं तर याच्यामध्ये सोडलं. पाणी सोडताना मात्र गागा भट्टाने याच्याविषयी कविता रचली होती. गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले हे तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. 35 फूट खोल, वर्षाच्या 12 महिने पाणी असतो. पहा बघा याच्यामध्ये समोर दोन इलेक्ट्रिकचे पोल पाहायला भेटतात. हिरकणी कडा आहे, जी आई जीवाची न पर्वा करता आपल्या बाळासाठी खाली उतारली होती, त्याच कड्यावरून खाली उतरली होती, त्यालाच म्हटलेलं आहे हिरकणी बुरुज. त्या आईची माहिती आपण राजांच्या समाधीपाशी घेतली तर खूप छान आहे. पुढे दाखवत नाही गर्दीचं, परंतु तुम्ही आता ऐकायला उत्सुक आहात म्हणून दाखवतो. शांत थांबा. समोर तो गाईड आहे.
ए बाळे, चप्पल कशाला घालतो त्या रॅम्प मध्ये?
आणि अति महत्वाच्या भागामध्ये एंट्री केली आहे, प्रवेश केलेला आहे.
बापरा बुडल्या बघ.
ज्या ठिकाणावरती उभे आहेत याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे छत्रपती शिवाजी राजांचा प्रशस्त राहता राजदरबार. हा राजांचा राहता राजदरबार म्हटलं तर इथे त्यावेळी 6000 प्रजा बसली जात होती. याच ठिकाणावरती राजांचा राज्याभिषेक होतोय. आपले राजे त्यावेळी सकाळी पहाटे 4 वाजता उठतात, अंगावरती वस्त्र चढून अंघोळ करून परतीचा प्रवास, देवदेवतांचं दर्शन घ्यायला निघतात. राजे हत्तीच्या अंबारीवरती जातात, आई भवानी मातेचं दर्शन करतात, जगदीश्वराला साकडं घालून शिरकाई मातेचं दर्शन घेऊन आपले राजे त्या मार्गाने मात्र आनंदात आणि खुशीत येतात. राजे या इमारतीमध्ये हत्तीच्या अंबारीवरून खाली उतरतात आणि या मार्गाने शिवासारखे पावलं टाकतात. राजे या मार्गाने शिवासारखे पावलं टाकताना 6000 प्रजा उठते, डोक्यातला मानाचा पेटा काढून राजांना ती मानाचा मुजरा करते. राजे तो 6000 प्रजाचा मानाचा मुजरा स्वीकारतात आणि राजे या मार्गाने जाताना किती आनंदात असतील कल्पना करा. राजे किती खुशीत असतील. जाताना मात्र आनंदात आणि खुशीत जातात आणि त्या 4 पायऱ्या चढताना, समोर त्या 4 पायऱ्या दिसतात ना, त्या 4 पायऱ्या चढताना राजांचं अंतःकरण भरून येतं. अंतःकरण भरून येण्याचं एवढंच कारण होतं, ज्या वीर शूरांवर, ज्या वीर मावळ्यांवर, थोडक्यात ज्याने स्वराज्यासाठी रक्ताचे पाठ घालवले तो मावळा राजदरबारात दिसत नव्हता. त्या पायऱ्या चढताना राजे नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील, आऊसाहेब, ज्या आम्ही पहिली पायरी चढतो हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी प्रतापराव गुजर, तिसरी पायरी तानाजी मालुसरे, आऊसाहेब जी चौथी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदार जगलाच पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे. अशा वीर मावळ्यांच्या नावं घेऊन राजा सिंहासनावरती आरूढ होतात. सिंहासनावरती आरूढ झाल्यानंतर राजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती देतात. विष्णू म्हणजे जगाचा पोशिंदा किंवा जगाचा पालक म्हटलं जातं. ती विष्णूची मूर्ती राजांच्या हातामध्ये दिल्या जाते. विष्णूची मूर्ती दिल्यानंतर राजांच्या अंगावर 1000 मोहरा उधळल्या जातात. 7 नद्याचं, 7 समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला जातो. राजे सिंहासनावरती आरूढ होतानाच एक साईटने एकदम सुंदर आवाजात आणि गोड आवाजात एक वाक्य बाहेर पडतं. ते वाक्य असं होतं, कल्पना करा त्यावेळेचा आनंदाचा दिवस, त्या राष्ट्रमाता जिजाऊंना म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या मासाहेबांना किती आनंद वाटला असेल. आज आपण कुठलं चांगलं म्हणजे मजबूत काम केलं तर आपल्या आईला किती आनंद वाटतो. मग आज जो 1280 किलो आणि ज्या स्वराज्याचा राजा होणार आहे त्या मातेला किती आनंद वाटला असेल. त्या मातेच्या तोंडून सुंदर वाक्य पडतं. ते वाक्य असं होतं की या शिवनेरीच्या काळ्या मातीत खेळणारं बाळ, या शिवनेरीच्या काळ्या मातीचे गडकिल्ले बनवणारं माझं बाळ आज 32 मणाच्या सिंहासनावर आरूढ होतोय. राजे सिंहासनावर आरूढ झाले, राजे सिंहासनावर आरूढ झाले आणि बाजूने एक जोरात ललकारी देते. ती ललकारी अशी आहे की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, हर हर काय घोषणा झाल्या.
जय शिवाजी महादेव.
राजे राज्याभिषेकाला समोर 6000 प्रजांकडे राजांची नजर पडते, एक साईड लावू साहेबांकडे नजर पडते आणि चुकून त्या विधवा बायकांकडे नजर पडते. काय राजांचं अंतःकरण भरलं असेल, परंतु आपले राजे कधी रडत नव्हते, आपले राजे कधी चित्तेला अग्नी देत नव्हते. पहा बघा, राजे रडले असते प्रजा नाराज झाली असती. पहा बघा, म्हणून राजे रडत नव्हते. समोर या इमारतीचं आणि या राज दरबाराचा फोटो आपण पाहिलाय का हो? आपल्या समोर किंवा आपल्या घरामध्ये राज्याभिषेकाचा छायाचित्र पोस्टर आहे का हो? त्या पोस्टर मध्ये पहा, जवळ घेऊन झूम करून पहा. व्हाईट कॅप काढून राजांना एक माणूस, अनोळखी माणूस मानाचा मुजरा करतोय. तो आहे इंग्रज, त्याचं नाव हेनरी ऑक्झेटन. तुम्ही आलात त्याच मार्गाने तो आला होता, खास राजांच्या भेटीसाठी आणि खास राजांच्या राज्याभिषेकासाठी. त्या इमारतीमध्ये येतो आणि बलाढ्य देहाचे दोन हत्ती बघतो आणि त्याला तो विचार पडतो, मी दोन पायाचा माणूस, राजाने चार पायाच्या हत्ती गडावर कसे आणले? तो इंग्रज वकील नारायण शिवणेना प्रश्न विचारतो, अहो शिवनी, राजाने हत्ती गडावर कसे आणले? शिवनी म्हणतात, मराठ्यांपेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा. त्या इंग्रजाला सुद्धा सापडलेलं नाही. त्यांनी डेली डायरीमध्ये बकरीमध्ये लिहून ठेवलं. आताचे छोटेसे इतिहासकार निनाद बेडेकर उत्तर देतात, राजाने लहान पिल्ल पालखीत बसून गडावरती आणले आणि पाळणपोषण गडावर केलं. यालाच म्हणतात राजांची दूरदृष्टी. लहानाचं मोठा करता येतं पण मोठ्याचं कधी लहान करता येत नाही, एवढीच राजांची दूरदृष्टी होती. पहा बघा, पाहिलं तर नगारखाना मुंबईमधले आत म्हटल्यानंतर गेट ऑफ इंडिया पाहिलाच असेल. सेम रचना आहे का नाही याची? इंग्रजांनी यातलीच कॉपी करून तिकडे बनवले. पहा बघा, याला म्हटलेलं नगारखाना 52 फूट उंच याची. त्यावेळी एक नियम होता, याच्यावरती नगारे सनई चौघडे वाजले त्या किल्ल्याचा महाद्वार बंद व्हायचा. समोर जर पाहिलं, जे सिंहासन पाहायला भेटतंय पंचधातूचा आहे. इंग्रजांचा अधिकारी झुरपी कारखान टोपण्णा वितिकत खान याने घणाचे घाव घालून सोन्याचं सिंहासन लुटून नेलं आणि आताचे कोल्हापूरचे संभाजीराजे 13वे वारसदार यांनी 2009 मध्ये या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आता ते पंचधातूचं पाहायला भेटतंय. पुढे आपण राजांचा प्रशस्त राहता राजदरबार पाहिलाय. आता पुढे राजांचं होळीचं मळ बाजारपेठ. ज्या मार्गाने आलात ही किल्ल्याची बॅक साईड म्हटलं तर ही मंदिराची बॅक साईड आहे, किल्ल्याची फ्रंट साईड या मंदिराची फ्रंट साईड खालून होती. पहा बघा, त्या फ्रंट साईडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ही बॅक साईड एंट्री चालू केलेली आहे. समोर जर पाहिलं तर या मंदिराचा आकार लांबून कसा दिसला हो? एका मस्जिद सारखा की नाही, मंदिर असं वाटत नाही. पहा बघा, मस्जिद आकार का दिलेला आहे, कारण यात जर पाहिलं तर गडाच्या सरभोवती किती खूप जवळ सह्याद्रीच्या रांगा आहे. या सह्याद्रीच्या रांगांवर एखादा मोगल लोक आलाच त्याला वाटलं पाहिजे आपलंच मंदिर आहे, लांबूनच दर्शन करून जाऊन परत जावं, म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा दिलाय. इथं आल्यानंतर हिंदूंचं प्रतीक पाहायला भेटतं, यालाच म्हणतो त्यावेळचा गनिमी कावा. पहा बघा, राजांचं मंदिर आहे. आतमध्ये राजांचं ज्याने गड बांधला त्याच्या नावाची पाटी आहे, सेवेची ताई तत्पर हिरोजी इंदुळकर. त्यावेळी रायगड बांधण्यावेळी राजे इथे नव्हते. राजाने रायगड 1656 ला जिंकून घेतला. 1656 ते 1670 पर्यंत गडाचं बांधकाम चालू होतं. 1656 ते 1670 म्हणजे 14 वर्ष. हे 14 वर्ष राजे इथे थांबतील का हो? शक्य नव्हतं. त्या पिरियडला राजांच्या मोहीम आग्रे चालू होती. 1656 ला राजाने रायगड जिंकला. रायगड जिंकला आणि हिरोजींच्या हस्ते सोपवला. लागेल तेवढा पैसा दिला. अंदाज पण लावू शकणार नाही की पैसा किती लागेल म्हणून. पहा बघा, राजाने जितका त्यांचा अंदाज होता तितका पैसा दिला. अंदाजाप्रमाणे त्या हिरोजीने बांधकाम सुद्धा चालू केलं. बांधकामाला अनेक वर्ष निघून गेली. एक 100% बांधकाम म्हटलं तर 30-35% बांधकाम राहिलं. या बांधकामाला पैसा कमी पडला. हिरोजीने बांधकाम चालू करताना राजांना वचन दिलं होतं, राजे तुमचं दुसरं पाऊल या रायगडावरती पडेल त्यावेळी हे रायगड पूर्ण बेलाग आणि बुलंद असेल. राजांना वचन दिलंय आणि पैसा सुद्धा कमी पडलाय. राष्ट्रमाता जिजाऊंकडे तर मागण्याची ताकद नव्हती. महाराजांना तर मोहिमोरनी बोलू शकणार नाही आणि बांधकाम सुद्धा थांबू शकणार नाही. चारी साईडचे दरवाजे बंद, करणार काय? मग हिरोजी आपल्या गावाला निघून गेले. स्वतःचा घरदार, जमीन, प्रॉपर्टी विकली आणि रायगड पूर्ण करून घेतला. राजा मोहिमोरने आले, राजांची सभा भरली. राजाने अनेकांना बक्षीस दिली आणि राजाने हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? 10 गावाची वतनदारी, सोनं नाणं, माझ्या अर्धी इस्टेट, काही हवंय ते मागा, देण्यास तयार खंबीर आहोत. राजा धनदौलत प्रॉपर्टीसाठी मी रायगड बांधलेला नाहीये. ज्यावेळी माझी वेळ येईल त्यावेळी मी नक्कीच बक्षीस मागेल. हत्तीच्या अंबारीवरती जगदीश्वर मंदिराच्या इथे मिरवणूक येते. आपण कोणाचे भक्त आहोत? छत्रपती शिवाजी राजांचे. राजे शंकराचे भक्त होते. रोज सकाळ संध्याकाळी दर्शनाला यायचे राजे. राजे त्या मंदिराची पहिलीच पायरी चढता हिरोजी म्हणतात, अहो राजे थांबा, माझी बक्षीस मागण्याची वेळ आली आहे, काही हवंय ते मागा हिरोजी, आम्ही देण्यास तयार आहोत. राजे धन दौलत नको आहे, ज्या पायरीवरती आपलं पाऊल उभं आहे त्या पायरीवरती फक्त माझ्या नावाची पाटी हवी आहे. नावाची पाटी इथभर दगड नाही, या इथभर दगडामध्ये नावाची पाटी लावून तुम्ही करणार काय? पहा बघा, राजाने त्या हिरोजीना दोन ऑप्शन दिले. खाली महादरवाजा आहे, त्या महादरवाजावरती लावून घ्या, येणारा जाणारा शिवभक्त वाचेल. पुढे नगारखाना आहे, त्याच्यावरती लावून घ्या, तिथे येणारा जाणारा शिवभक्त वाचेल. राजे, या गडावरती प्रत्येक शिवभक्त येणारा शंकराचं दर्शन घेतल्याशिवाय परत जाणार नाही. आणि नव्हे तर आमच्या मोठेपणासाठी नाही मागत, ज्या ज्या वेळी तुम्ही शंकराचं दर्शन घ्याल त्या त्यावेळी तुमच्या पायाची धूळ मात्र माझ्या मस्तकी राहावी, म्हणून माझ्या नावाची मला पाटी इथे हवी. राजांचं अंतकरण भरून येतं. राजांच्या हिरोजीना मिठी